नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनल तुमचं स्वागत आहे सुंदर ग्रुप. आज आपण सुलतानची सुलतानला आज पत्री मारायची आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आता मामा आता निघले,
हा? जाय राव मोरले जाऊया ना गाडीला.
सगळं साहित्य पूर्ण बाहेर काढतंय.
बघूया
आता कमी ना बैला जास्त, छातीवाल्यांचीच बैला जास्त असतील.
बघूया आता कसं पत्री मारून देतो का सुलतान.
पहिले दोर टाकून घ्या ना.
तसं नाही धरून देणार तुला तो.
येस ना, धर ना येस.
शिवा बैल कापाचा हे बघ आता मामाला कापाला बैल. धर, पडून दे, धर, पडून ना, पडून दे. पण माझा पण अंगावर आता. हे मामा टाक.
खाल्ला नाही येस तो टाकून देशील का तू त्याच्या दोर. आणि आता सुल सुलतान आता फुल बिघाडलेला आहे. टाका मला लवकर. हा
बरोबर मग ये ना.
ए खाली एक साईड ढिल्ला ठेवा कासरा. नाही नाही ना, मग सोडून ठेवा कासरा एक साईडचा कुठला बिन झाला रे.
एवढी लागू का? थांब ना, थांब ना.
फेका.
लादीत काहीच नाही, फक्त मारताय गेल्या बस.
तर सुलतान तर त्रिशूळ हे ते कुठे काढ ना, कुठे काढ का ते कुठे काही कामाची नाही.
सुलतान आता इथं आहे काय
आता केतन मात्र बघ कुठे कशी काय असते बघ.
उपट ना दोन्ही हातानं उपट. असं धरून ठेवा तुमच्या त्यांच्या हातात धरून टाका.
नाही असं मारतो ना. थांब पाहला तो ढिला ठेवा लागेल तुला. आवल आता येऊ आपल्या नाना येतं दाबून ठेवा, तोंड दाबून द्यायचा. ओय नाना ओय काय मस्त. हम्म तोले. आता नाना आणि अल्पेश मातेशी यो व्हायरल होला का आवडे तुम्ही या करते म्हण त्या नक्की करले असते. काय मामा नक्की करणार?
बोलले तो कधीच मला
हो मग नक्की करले हो. सा कुठे मी तुला काय सात मागच्या नाही तुला काय बोललो.
पुढच्या ना बघ, मागच्या नाही.
हो ना, त्याच्या आवाजात खुश जरा थांब.
तू मुंडी दाबून ठेव ना.
आई जाऊ हो. सुलतान का रे?
गाई सुलतान आता
जरा थांब, जरा थांब, दोन मिनिट थांब.
पत्र काही मारून देत नाही.
मामा किती भीत बघ.
घाबरा ना म्हणजे असं बैला लेकराची आहेत ती.
सोडताना
गाडीच्या बैलांना काय ना वाटत नाही का? गाडीच्या बैला का
बाबा सोडताना काय करू माहिती आहे का? पहिले दोन्ही साईडला बांधून घ्या, नंतर सोडू, नाही तर
बांधून घ्यायचं त्याला.
इथे रिंगाला बांधायला लागेल त्याला
खलास करील तो कोणला पण.
मारतो तो.
हा.
मी तर डायरेक्ट ना घरा मिरान जाऊन राहिलो.
मामा तर लय राग करील तो.
नाही त्याच्या घरात लागते
असा पलशील ना
काही आता एक पत्री मारून झालेली आहे सुलतानची.
तो ब्लॉग बनवायला लागेल.
त्याला फिरवा लागेल.
शिवा ब्लॉग बनवतो बघ.
पत्री मारल्या फिरवा लागेल ते.
हे धरू नका म्हणून
मग पत्र्याचा फोटो काढता ना ते का पत्र्याचा फोटो जरा वर जा. आता दिने पण येईल.
नाही तो बरा तो नुसता राव काढ त्याचा कित करायला लावतो.
काळजी पाहिजे करे
ते मयूर इकडे, मयूर होता ओरे इकडे.
मग तिथं मागे पलतात
मागे.
आता सुंदर लाट करायचं.
नाही नाही,
गाडीचा बैल होता ना पहिले, गाडीचा बैल पक्षाला कुठे दिसत त्याला बाबा.
हो मारी.
परत नसतं मारत नाही तर परत नसतं तर ती उभ्या किती मारत तो
अरे मग परला नाही तर ठीक आहे, पण मारते किती
परला आलं का?
पत्रीवाला दिसला का दिसला गाडीच्या
पारचा सुंदर पण करतो मस्त.
मा- मामाचा रिक्षाचा आवाज ऐकला ऐकल्या ना.
मामा आतल्या नाही का जमणार मारू
पाय पुरी तो बोलता आतल्याला नाही का जमत.
तुला सांगतो का पालताना चालताना
आपल्याला कुठे म्हणतोय?
आतल्या
आणि बायला
आतल्या नक्या काढा घेतल्या पाचच्या पायांचा पुढच्या पायान मारल्या.
मामा चोरली कर बाई.
सांगतो ते कावला तिथं क्या मारले त्याच्या
मी तुला कळलं नक्या कार.
ए, बाबा,
झोप ना, झोप ना.
काय केतन बाई धरतो तू?
जरा पार जरा
नाही रे, बरोबर बरोबर काही नाही. सुलतान जास्त मस्ती यायला लागला आता, काही नाही धरायला यायला लागला पत्र्यांचा शूट टाकत ना.
तू मुंडी धर ना, ए, मुंडी धर.
चालत या
मामा जरा तो करेलच.
ना ना सगळे जायला असंच करतात.
बादलला मार्ग बघ.
बादल तिकडे फुल याच्यात. अरे तो लपडा लागला बादल.
तो म्हणतो मला नाही शकत नाही.
<laughs> राम उद्या न्यायला याला उद्या न्याव.
बघितलं हे जे यायला हे जे ना चला हो ना जरा हो हो जरा
आणि डिझेल आणून ठेवा
डिझेल काय
टाकायला पत्री पण काढा.
पत्र्यानं टाकायला.
त्याला पहिले बांधून घ्यायला लागेल.
उठताना दोन्ही बस असं बांधलं.
अरे एक मिनिट
कुठला बी बांधा, एक बांधा.
एक जण रिंग धरून ठेवा, कारण रिंग ओढील.
हा
मामा अशी रचना करतात बाई.
मथुर तर बाबा मामा जातो ना मथुरला मारायला.
मामा तुझाच ते मामा
मग मामाचा लोक बघला.
झाले होते का?
अरे मामा आणि तो कुठला मामा तो तिकडे तुम्ही गेलते ते पनवेलला
इस्लाम भाई आला आता.
ते टाकते नाही.
त्यांना नाही मारला मारतात ते.
असं असं पाय भरून घे. थांब ना जरा.
मग
सलमान खानचं लगीन झालं पण आकायचं नाही.
हो.
काय करतो?
पण ना तिथून तू लई ना तुला.
तुम्ही बांधून घ्या पाहिजे थोडं.
नाही तो आता हे पहिलं बांधून तुला.
तो तुला होईल दाखवतो त्या पावर.
निघाला सध्या पाहू.
बघ नाना ती ना.
सुलतानला पत्रे मारून आणले.
बादशाह. ए, पण, पण. अरे, सारी बाई करतो तर पहिले पण.
असं करते.
आम्ही दोघं नाही जा, आमच्या दोघांना मागे जाता.
आता गाय सुलतानला चालून आणतात केतन म्हात्रे.
केतन तू टाईट जरा. तर बघूया सुलतानचं केस बघा.
खाना खायला पाणी आणि खाना फुगत पण टाकलेला आहे. आता आपण ब्लॉग इथं एंड करू, डायरेक्ट संपू.
तर आमची त्याला
आता मामा पत्रेवाला बघून घ्या,
आणि छोटा सुलतान पण येत आहे.
संपर्क करा. मामाचा नंबर पण टाकली ते
छोटा सुलतान येत आहे.
चिंचवलीच्या सुंदरला पत्र्या मारून आले.
आताच. हा यो बघ, याला सगळं माहित आहे.
चिंचवलीच्या सुंदरला अरुण ड्रायव्हरच्या पत्र्या मारून आलेत मामा आताच.
आताच
हा.
मामा.